सरपंच विनायक पाटील, उपसरपंच वर्षा राजकुमार भोसले व उरूस कमिटीचे अध्यक्ष महादेव चव्हाण आणि सर्व सदस्य यांच्या नेतृत्वाखाली हजरत पीर बालीसाहेब उरूस सुरू आहे.
नमस्कार. हजरत पीर बालीसाहेब उरूस मल्लेवाडी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील यात्रा कमिटी, उरूस कमिटी मल्लेवाडी यांच्या वतीनं अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबर रोजी उरुसाच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सत्तावीस तारखेला बुधवारी गंधरात्र होऊन उरुसाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. अठ्ठावीस तारीख विविध कार्यक्रमानुसार अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी कुमारी कमल वनिता राणी कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा, एकोणतीस तारखेला आज सकाळी सायकल आणि धावण्याच्या शर्यती झाल्या. त्याचबरोबर आज संध्याकाळी ऑर्केस्ट्रा धमाका याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या तीस तारखेला कुस्ती शौकीनांसाठी भव्य अशा कुस्त्यांचं जंगी मैदान या ठिकाणी मल्लेवाडी उरूस कमिटीच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मल्लेवाडी आणि सर्व पंचक्रोशीतील लोकांना विनंती आहे की यात्रे उरुसासाठीच्या विविध कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमा या चालू असणाऱ्या उरुसासाठी सर्व लोकांनी जे जे सहकार्य केले त्या सर्वांचं देखील उरूस कमिटीच्या वतीनं खूप खूप आभार.
दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी उरूस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. उरूस शांततेत पार पडावा आणि कोणाची गैरसोय होऊ नये यासाठी उरूस कमिटीचे अध्यक्ष महादेव चव्हाण व सर्व टीम कामात आहे. उरसाचे जंगी नियोजन पाहून सर्वसामान्य नागरिक खुश आहेत. बालीसाहेब दर्गाला जाणाऱ्या रस्त्याच्या शेजारी चांगली पार्किंग व्यवस्था कमिटीने केली आहे. तसेच येणाऱ्या व्यापाऱ्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून वेळोवेळी उरूस कमिटी लक्ष घालत आहे.
हजरत पीर बालीसाहेब उरूस मल्लेवाडीतील जुन्या परंपरा काळापरमा जुन्या परंपरा काळापरमांपेक्षा औंधा उरूस जास्तीत जास्त भरलेला भरलेला आहे. तरी सर्व जाहिरात पाहुणे मंडळी आणि गावातील सर्व नागरिकांचा आभार मानतो की वर्गणी जास्तीत जास्त लोकांचं लाभलेलं आहे. त्यातून कार्यक्रम आयोजित केला आहे आणि पंच पंच कमिटी आणि उरूस कमिटी यांचेही आभार. या कार्यक्रम व्यवस्थित पार पा पाडावं हीच अध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती.
दर्गा परिसर सुशोभीकरण झाल्याने व विद्युत रोषणाई असल्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. दर्गा परिसरावर नवाज मुजावर यांचे लक्ष असते. सरपंच विनायक पाटील, उपसरपंच वर्षा राजकुमार भोसले, उरूस कमिटी अध्यक्ष महादेव चव्हाण यांच्या नियोजनावर मल्लेवाडीतील सर्व सामान्य नागरिक खुश आहेत. पार्किंग व्यवस्थेसाठी स्वतः उरूस कमिटी मैदानात आहे.
नमस्कार. हजरत पीर बारीसाहेब उरूस सालाबादप्रमाणे यावर्षी भरले आहे. या उरुसानिमित्त ऑर्केस्ट्रा, तमाशा, धावण्याच्या शर्यती, सायकल शर्यती तसेच कुस्त्यांचे नियोजन केले आहे. या या कार्यक्रमासाठी सर्व गावातून नागरिक, लोक, महिला वर्ग बघण्यासाठी येणार आहेत. तरी सर्व कार्यक्रम शांततेत पार पाडावे ही सर्वांना विनंती.
गंधरात्र, नैवेद्य, लोकनाट्य, तमाशा, शर्यती, ऑर्केस्ट्रा व कुस्तीचे जंगी नियोजन असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस पाटील अभय शिंदे लक्ष ठेवून आहेत. Sunil Patil, seven star news, Miraj.